शिवसेना उबाठा पक्षाचे नेते आदित्य ठाकरे थांबलेल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील रामा हॉटेल बाहेर मोठा राडा झालाय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल बाहेर काळे झेंडे दाखवत आंदोलन केलं. या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील घोषणाबाजी केली. या सर्व प्रकारामुळे प्रचंड गोंधळ उडाला. दोन्ही गटात हाणामारी झाल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे पोलिसांनी सौम्य असा लाठीचार्ज देखील यावेळी केला होता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगावला जाण्यासाठी येथील विमानतळावर उतरले आणि तेथून पुढे गेले. शिवसेना उबाठाच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध करण्यासाठी कार्यकर्त्यांसह तोंडाला काळी पट्टी बांधून विमानतळावर जात असतानाच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. Bureau report, A I N news, Sambhajinagar.